हे राजस्थानला बिलॉंग करणारे पण महाराष्ट्रात व्यापारी म्हणून रुजलेले, त्यांची पायमुळे असलेली ही सगळी मंडळी आज आपल्या सोबत आहेत आणि या सगळ्यांचा विश्वास आहे की modi modi हाच नारा त्यांच्याकडून येतोय. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात पुण्यातलं वातावरण कसं आहे, पुण्यातलं वातावरण कसं आहे आणि भाजपाला कसा प्रतिसाद आहे.
पुण्यातलं संपूर्ण वातावरण सध्या आहे भाजपमय झालेलं आहे आणि आमचे सर्व राजस्थानचे जितके पण 36 कौमचे समाज बांधव आहेत ते आधीपासून बीजेपी बरोबर होते, आजही बीजेपी बरोबर आहेत आणि यावेळेस जे आहे बहुपूर्ण संख्येने आम्ही एकत्रित झालो आहोत आणि पूर्णपणे जे आमचं मतदान आहे ते भाजपसाठी होणार आहे. मोदीच हे आमच्यासाठी चेहरा आहे. त्यांच्या खाली जितके जे आपले आता निवडणूक लढतायत, पण आम्ही फक्त मोदींना बघून जे आहे मतदान करतोय. जय भाजपा, विजय भाजपा.
तुम्ही सगळा मोदींचा परिवार आहात.
येस, मोदीचा परिवार आहे.
येस, 100% निसंकोच आणि 100%.
100%
यावेळेस कसं वातावरण वाटतं? 400 पार होणार?
400 नहीं, इस बार 450 पार, 450 पार,
आणि महाराष्ट्रातून किती जागा मिळतील? महाराष्ट्रातून किती जागा मिळतील असं वाटतं?
45 प्लस जागा.
45 प्लस महाराष्ट्रात महायुतीला 45 प्लस जागा मिळणार आहे आणि पुण्यातनं चारही महायुतीला जागा आहे, महायुती जिंकणार हे बी असं आम्हाला 100% विश्वास आहे.
दोन टप्प्यात जे मतदान झालं त्यावेळेस मतदानाचा टक्का थोडासा घसरलेला दिसता, पण आता मात्र पुण्यात मतदान होणार आहे. हा जो तिसरा टप्पा येणार आहे त्यावेळेस मतदान वाढीसाठी तुमच्याकडून काही खास प्रयत्न होणार आहेत का?
आम्ही व्यापारी वर्गाकडनं मतदान जनजागृती हे करत आहोत. जागोजागी आम्ही घराघरांना जसं भारतात कुठेही सर्वात जास्त नागरिकांची संपर्क येतो तर व्यापारी वर्गाची, तर व्यापारी म्हणून आम्ही कर्तव्य बाजवणार की सर्वांना विनंती करणार की मतदानच्या दिवशी आता सुट्ट्या आहेत तर सुट्ट्याच्या दिवशी कमीत कमी मतदानाला सर गव्हर्नमेंटने सुट्टी केलेली आहे, पण तरी जे प्रायव्हेट वर्ग आहे त्यांनाही आम्ही विनंती करणार. व्यापारी वर्ग, विशेष व्यापारी वर्गांना आम्ही वेळ नसतो, त्या वेळात वेळ काढून आम्ही सकाळच्या वेळेला मतदान करून आणि बाकीच्यांना मतदान करायला भाग पडणार आहे.
modi
मी विजयी शंखनाद करतो.
आता थोड्याच वेळात modi पुण्यातल्या रेसकोर्स मैदानावर येतील आणि त्यांची सभा ऐकण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी हे सगळे पुणेकर इथे आलेले आहेत आणि हा उत्साह आपण बघतोय आणि हा विजयी शंखनाद यांनी केलाय आणि या सगळ्यांना विश्वास वाटतोय की यावेळी महाराष्ट्रातून 45 प्लस जागा आणि 400 पारचा जो मोदींनी नारा दिलाय तो नारा ही लोक या मतदानाच्या निमित्तानं नक्कीच खरे करतील.
निसंकोच जय 400 पार, 400 पार, माता की जय श्रीराम.